नमस्कार मित्र हो मित्र हो या शेतकऱ्यांसाठी एकतीस मार्च आता ही शेवटची संधी आहे. आपल्याला जर बारा हजार रुपये अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल, बारा हजार रुपये अनुदानापासून वंचित राहायचं नसेल, तर मित्र आपल्यासाठी एकतीस मार्च ही आता शेवटची संधी आहे. तर मित्र, ही एकतीस मार्च शेवटची संधी कोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे? आपण या ठिकाणी पीएम किसान योजनेच्या ऑफिशियल एक्स हँडलवरती आलेलो आहोत, म्हणजेच ट्विटर हँडलवरती आलेलो आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता, किसानों के लिए अंतिम अवसर का ऐलान, pm kisan samman nidhi yojana की अग्रिम किस्त है पाना तो इकतीस मार्च दो हजार चौबीस तक ई केवायसी जरूर करवाना. तर मित्रो, या ठिकाणी आपण लक्षात घ्या, अंतिम अवसर आपल्यासाठी आहे, म्हणजेच शेवटची संधी आपल्यासाठी आहे. एकतीस मार्च म्हणजे फक्त उद्याचा दिवस मित्रो आपल्याकडे आहे. अजूनपर्यंत आपण ई केवायसी केलेली नसेल तर लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या, अन्यथा एकतीस मार्च नंतर आपण ई केवायसी करू शकणार नाहीत. आणि आपण जर ई केवायसी नाही केलात तर पीएम किसान योजनेच्या सहा हजार रुपये अनुदानापासून व त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहा हजार रुपये अनुदानापासून, म्हणजेच एकूण बारा हजार रुपये अनुदानापासून आपण वंचित राहाल. आपले बारा हजार रुपये अनुदान बंद होईल. तर मित्र हो, लक्षात घ्या, एकतीस मार्च ही आपल्यासाठी शेवटची संधी आहे, अंतिम अवसर आपल्यासाठी आहे. अजूनपर्यंत ई केवायसी पूर्ण केलेली नसेल तर लवकरात लवकर ई केवायसी पूर्ण करून घ्या. ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.